ओम साई राम बोला साई राम, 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 ओम साई राम बोला साई राम.
तू पण येणार आहे पालखीला?
हा, शिर्डीला येणार.
शिर्डीला येणार आहे? बसने येणार आहे?
फॉर्म भरला
फॉर्म. तर रोशनचा आपला सबस्क्रायबर भेटलाय, रोशनचे ब्लॉग बघतोय. सत्तर फ्रेम बनवलं त्या सगळ्या, आणि अर्धा तिकडे घेऊन पण गेले ना लावायला. नाही मोठं झाल्यावर तू पालखी चालत येणार ना?
चालत येणार ना?
हा बस, आपला छोटा साई सेवक.
आणि आता आता डायरेक्ट
आता ना, आता आता आम्ही बसने येणार.
आता बसने डायरेक्ट शिर्डीला ना.
नमस्कार मंडळी, मी Sai Revle, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आता व्हिडिओ खूप खास असणार आहे, तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून कळालंच असेल. आज म्हणजे आज बावीस तारीख आहे, सो मी आजच व्हिडिओ अपलोड करणार आहे सकाळी. आम्ही आलो आहे रात्री, ही रात्री व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यासाठी. खरं तर आजचा ब्लॉग खूप खास आहे. आपण आता चाललो आहे आपल्या भांडूपची साई नगरी म्हणजे श्री साई भजन सांस्कृतिक मंडळमध्ये. तेवीस तारखेला आपली पालखी निघताना यावेळी पंचवीस वर्ष आहे, रौप्य महोत्सव वर्ष आहे, रौप्य महोत्सव ना?
हो.
यावर्षी रौप्य महोत्सव वर्ष आहे. सो त्या पालखीच्या अगोदर जी पूर्वतयारी केली जाते, साई सेवक ज्या प्रकारे पालखीची पूर्वतयारी करतात, जी सगळी का साम कामं करतात, ऑलमोस्ट सगळी कामं झालेच, पण तरी कामं अजून चालूच आहेत. सो आपण ती थोडीफार मी जेवढी तुम्हाला कव्हर करता येईल तेवढी करतो ह्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये लागून राहा, शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. आणि आपल्यासोबत आपला मित्र मयुरेश बिल्लारे, साईराम भावा.
साईराम.
सो चला डायरेक्ट आता साई भजनमध्ये भेटूया.
ओम साई राम बोला साई राम, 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 ओम साई राम बोला साई राम.
शिर्डी तुझी साईनाथा मनाला भुलवते, शिर्डी तुझी साईनाथा मनाला भुलवते. पालखी घेऊन तुझी खांद्यावरी, पालखी घेऊन तुझी खांद्यावरी वाऱ्यावर डोलते. त्यात मूर्ती साईंची कशी झोक्यात झुलते,
भांडूप नगरी ते शिर्डी साई भजन चालते.
चल चल चल.
त्यात मूर्ती साईंची कशी झोक्यात झुलते.
ओम साई राम बोला साई राम, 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 ओम साई राम बोला साई राम.
शिर्डी तुझी साईनाथा मनाला भुलवते, शिर्डी तुझी साईनाथा मनाला भुलवते. पालखी घेऊन तुझी खांद्यावरी, पालखी घेऊन तुझी खांद्यावरी वाऱ्यावर डोलते. त्यात मूर्ती साईंची कशी
चल चल घे एक नंतर चल.
त्यात मूर्ती साईंची कशी झोक्यात झुलते.
तर मंडळी, आता जे आपण ह्या सगळ्या धान्याच्या गोण्या आणल्या, ह्या सगळ्या आता हे भंडाऱ्यासाठी स्टोअर केल्या जातात. तुम्ही अगोदरचे आपले व्हिडिओ बघितले नसेल, शिदा जे आपण दारोदारी पालखीच्या टायमिंगला शिदा मागवत होतो, ते सर्व शिदा जमा करून एका गोणीमध्ये ठेवून आपण इथे स्टोअर केला जातो. तो भंडाऱ्याला यूज करतात ना रोशन? ओके. सो पालखीनंतर भंडारा असतो तेव्हा हा शिदा यूज केला जातो. साईराम चला, साईराम थकला.
बरोबर टाक, साखर आहे ती आणि लिही त्याच्यावर साखर. किरण, साखर लिही त्याच्यावर.
आणि पंचवीस किलो चाळीस, पंचवीस एकशे चाळीस
काय काय राहू दे.
पंचवीस करायची ना?
हा, रा- नाही राहू दे. काय काय तिथं नाही.
नाही, पंचवीस किलो सील करायची ना हिला.
राहू दे, एकशे वीस एवढं पण
नाही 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 एकशे वीस नाही, सीलच करायची ना.
अरे आपल्याला हा सील सील आपल्याला वि- विकायला नाही जायचं.
हा.
जोडतो कशाला?
ओम साई राम बोला साई राम, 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 ओम साई राम बोला साई राम.
आस एकच साई चरणाची, साई तुझ्या र दर्शनाची, तुझ्या वारीत दंगण्याची, साई नामात रंगण्याची. सार विश्व एकच साई, श्रद्धा आणि सबुरी साई, श्री साई भजन गाई, तेची नाम साई साई. हाक तुझी साईनाथा शिर्डीला बोलवते, हाक तुझी साईनाथा शिर्डीला बोलवते. पालखी घेऊन तुझी खांद्यावरी, पालखी घेऊन तुझी खांद्यावरी, वाऱ्यावर डोलते.
ज्यांना पालखीला यायला जमत नसेल त्यांच्यासाठी बस सेवा देखील उपलब्ध आहे. तीस ते एकतीस डिसेंबर डायरेक्ट पालखी भेटणार तिथे आपल्याला. तीस तारखेला निघणार. आठशे पन्नास फी आहे, अं, म्हणजे परतीसह, म्हणजे रिटर्न तुम्ही येणार असेल त्यासोबत. आणि सिंगल जाणार असेल तर एकेरी चारशे पन्नास रुपये. बुकिंग सात ते नऊ वाजेपर्यंत आहे. प्लस अजून एक गोष्ट, लकी ड्रॉ देखील आहे. दहा भाग्यवंतांना मिळणार शिर्डी दर्शन मोफत. आणि लकी ड्रॉचे तिकीट आहे फक्त पन्नास रुपये. त्याचे देखील बघा डेट लिहिले आहे एकवीस तारखेला, म्हणजे ए एकवीस तारीख आजच आहे का? आज एकवीस लकी ड्रॉ लागलाय पण सॉरी. हे बघा ऑलमोस्ट लकी ड्रॉचे पण झाले. आजच एकवीस तारीख आहे आणि मी उद्या टाकणार म्हणजे बावीस तारीख. तुम्ही बघताय, सॉरी लेट कळवल्याबद्दल. अं, आणि बस सुटण्याचे ठिकाण सर्वोदयनगर मेन गेटपाशी खाली. आणि इकडे आपली तयारी चालू आहे पालखीची, अं, मंदिरची साफसफाई आणि समय वगैरे. काय बोलतोय?
छोटा साई सेवक.
बँजो. हे तुला कुठली सीट पाहिजे? बँजो सीट ना?
<laughs>
बँजो सीट पाहिजे तुला.
बँजो सीट
मग
मग
window seat, window seat, window seat पाहिजे याला. याला एक विंडो सीट देऊन टाक.
ओके चल, एक
देऊन टाक चल.
चल चल,
बस सेवासाठी बघा आपल्याला एक भेटला
का?
Banjo seat.
Banjo seat, बँजो सीट चल देऊन टाक.
banjo seat. हा काय सीन आहे? बँजो सीट, चल वाजव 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 बँजो सीट.
माझा का का का?
तुझं नाव काय?
विवांचे.
तू पण येणार आहे पालखीला?
हा, शिर्डीला येणार आहे.
शिर्डीला येणार आहे?
हा.
बसने येणार आहे?
फॉर्म भरला नाही?
नाही.
फॉर्म
पांडारी.
नाही, तो तो बस सेवा येणार आहे ना, बसने येणार ना?
नाही भरला.
पण आले.
काय बोलतो?
पादाडी.
नाही कळत आहे, पुन्हा बोल.
पावदाडी.
पावर आली.
पावदाडी.
पोंगाडी.
पॉंग गाडी येणार आहे तू?
हा.
ऐला भारी
पोंगाडी.
चालणार नाही,
रे.
हा.
चालणार नाही बस नाही, तू मोठं झालं चालणार आहे ना? मोठं झाल्यावर तू पालखी चालत येणार ना?
चालत येणार ना.
हा.
हा बस, आपला छोटा साई सेवक.
आणि आता
आता ना, आता आता आम्ही बसने येणार.
आता डायरेक्ट, आता डायरेक्ट दर्शन बसने.
आता बसने डायरेक्ट शिर्डीला ना.
बँजो बँजो banjo seat.
आमचा छोटा साई Sai सेवक. <laughs> बँजो सीट पाहिजे भावाला.
अरे नाही, बँडोटी आला, छोटारी आलं.
हात मी हो बाबा.
आलं काय?
साईराम बोल, साईराम
साईराम.
कोळे आला तू त्याला.
हा हा साईराम.
कोळे आला.
साईराम साईराम. <laughs> तर मित्रांनो आता मंदिराची साफसफाई चालू होती. पालखीची तयारी उद्या होणार आहे ना चालू रोशन? सो पालखीची तयारी, पालखी सजवणार ती उद्या,
उद्या उद्या रात्री.
उद्या रात्री होणार त्याची तयारी सगळी.
त्याची अगोदर पासून तसं केलंय थोडं तयारी चालूच आहे.
हां तशी तयारी चालूच आहे, बट जे काय होणार ते फायनल उद्या होणार है ना.
हा, उद्या.
चला आता अजून बाकीचे आपण तयारीचे फुटेज घेऊया.
चला, सेवा समितीवाले दाखवतो कशी सेवा करते.
ओके चल, टी टाइम.
एकदम शांत आहे काय?
Thank you बाबा. साईराम. रोशन
साईराम. लवकरात लवकर आता परत कामं सुरू होणार आहेत रात्रीची.
आपली दुसरी गाडी रेडी झाली ना?
दुसरी गाडी आता सुटणार आहे.
ललित दादा व्हिडिओ भेटली का? दुसरी गाडी आपली तयार आहे घेऊन जायला. पण हिचं तोंड ह्या साईडला गेलंय.
दुसरीकडे, दुसऱ्या डेपोमध्ये.
कुठे? <laughs> दुसऱ्या डेपोमध्ये. ठीक आहे ठीक आहे, चला मग नेक काम आहे तरी घेऊ.
चला घ्या,
साईराम साईराम घ्या.
चला जाऊ दे.
साखर साईडला ठेव. हे तांदूळ आहे ना, साखर साईडला ठेव. बापरे बसले रे एवढं रात्रीचे पोरं काम करतात. कुठे गेले? येऊ दे साईराम. काय साखर की तांदूळ आहे? साखर आहे. जा मयूर लवकर लवकर या लवकर. एकच राहिलं घेऊन या. हे बघा सर्व साई सेवक एवढ्या रात्रीचं काम करतात. रात्रीचं साडेबारा एक वाजले असतील आणि पालखीची सगळी तयारीच चालू आहे.
सगळे अर्धे इथे आहेत, अर्धे तिकडे आहेत. आणि आला अजून एक आपला कार्यकर्ता <laughs> आला. हळू खाली बघून चल. साईराम साईराम बाबा. हो, ही सगळी भंडाऱ्यासाठी स्टोअर केले जाते. हा सगळा स्टॉक. हे साखर इकडे आणि इकडे तांदूळ आहेत. चहा झाले तर पावभाजी बनते.
तुम्ही बघू शकता इथे टोमॅटो आहेत.
<laughs>
पाव आपले.
इकडे तयारी चालू आहे, बॅनर लावतात, फ्रेम लावतात. हे बघा, श्री साई भजन सांस्कृतिक मंडळ द्वारकामाई आपण. आणि ते बघा लहान लहान कलाकारांचे बॅनर लागलेत. तर मंडळी, ही जी तुम्ही सेवा बघताय ना, हे गेले पंधरा वीस दिवस झाले चालूच आहे. आणि ते दिवस रात्र यांची सेवा चालूच असते. काही कामावरून येऊन करतात तर काही दिवस रात्र मंडळातच असतात आणि सेवा चालूच असते. त्याचपैकी आपला मित्र देखील असतो इथे, रोशन, तो देखील कामावरून येऊन सेवा करत असतो इकडे. आणि प्लस इथे आता नाश्ता बनतोय सेवा करणाऱ्यांसाठी.
हे जरा काय करायला थांब, आधी काय सांगतो इकडे ऐक ऐक जरा, भांडी कमी आहे तिकडे.
काय बनवताय? <laughs> तो वाटाणे सोलतोय बिचारा. हे इकडे फ्रेम बनवतात. पावभाजी
दुसरा घे ना.
काका काय बनवत आहे? पावभाजी, पावभाजी.
पावभाजी पावभाजी. इकडे बटाटे शिजत घातलेत आणि सगळे साई सेवक. तर मंडळी, आता मगाशी तुम्ही बघितलं तिथे बॅनर लावत होते आणि जी बॅनरची फ्रेम बनवली जाते ना, त्याचं काम इथं चालू आहे. कुडाळचं आहे का?
Housing society.
Okay, Kudal housing society. हा दादा एकटाच काम करतो इथे. तेव्हा या फ्रेम सगळ्या बनवतात.
हे ऐक ना, ते दोन किती बनवायचं असतंय?
हम्म, हे बघ ना, छोट्या मोठं सर्व बनवलं. <laughs> हे बघा, आडव्या उभ्या सर्व फ्रेम बनवल्या दादाने. त्याच्यानंतर तिकडे जाऊन बॅनर लागणार त्याच्यावर.
हे बघा, या दादानं सर्व इकडे एवढ्या फ्रेम बनवल्यात. आणि अजून देखील, अजून किती बाकी आहेत दादा बनवायच्या?
गुड.
अजून दोन,
आठ.
आठ आहेत का?
शेवटच्या आठ बाकी.
शेवटच्या आठ नाही,
शेवटच्या आठ फ्रेम बाकी आहेत.
किती किती होत्या?
आजच्या आठ बाकी.
आठशे.
आज आजच्या दिवसाची
आजच्या दिवसाचे आठ म्हणजे दिवसाला किती बनवतात दादा
आजच्या दिवसाच्या आठ.
रिक्वायरमेंट वरती आपली.
तरी अंदाज आतापर्यंत किती बनवले असतील?
या झाले आपल्या तरी सत्तर पार झाले त्या
सत्तर पार केलेत, बापरे.
सत्तर फ्रेम बनवले.
सत्तर फ्रेम बनवल्या त्या सगळ्या. आणि अर्धा तिकडे घेऊन पण गेले ना लावायला नाही?
गाड्यांचे वेगळे, ट्रकचे वेगळे, म्हणजे वेगवेगळे साईज आहेत.
अच्छा, गाड्यांचे वेगळे, ट्रकचे वेगळे.
ट्रकला लावतात त्याला
हा ट्रकला लावतात परत ते पण.
आणि आपण लावतो ना ते वेगळे. हे आता हे वरती आपण ॲडव्हर्टायझिंग लावतो ना,
हे ॲडव्हर्टायझिंगचे आहेत का सर्व?
आणि गेट वेगळे, गेटचे वेगळे. हा गेट वाढले आता, आता तीन वाढले, आताच माप घेतलाय.
गेटचे वेगळे असतात. गेट वाढले.
अरे बापरे,
पूर्ण म्हणजे पण.
जोरदार.
जोरदार काम चालू आहे बा.
सोप्या वर्ष.
हा पंचवीस वर्ष. तर रोशनचा आपला सबस्क्रायबर भेटलाय. रोशनचे ब्लॉग बघतोय. रोशन भावां भावाचा पण आपल्या युट्यूबला चॅनल आहे, नाव बोल.
कार्तिक ब्लॉगर आहे.
कार्तिक ब्लॉग.
हा,
तू काय कसले ब्लॉग टाकतोस?
हे आपले मंडळाचे.
ओके. तर रोशनचा सबस्क्रायबर देखील युट्यूबर आहे. रोशनला लाज वाटते.
आणि मी
तू कोण आहेस? तू रील स्टार आहे. आणि थांब थांब थांब, एक मिनिट एक मिनिट, आपल्याला कलाकार भेटले. थांब
कलाकार पार्टी आहेत.
साईराम साईराम.
साईराम. हार्दिक हार्दिक दादा. तयारी झाली सगळी. हे अर्धे बॅनर तर लागलेत तिकडे. बघितल्यानुसार दादा तिकडे हेच बॅनर बनवत होता. ह्याच्याच फ्रेम बनवत होता ना दादा?
हो.
तर मंडळी फायनली वेळ आली ती आता निरोप घ्यायची, घरी जाऊन व्हिडिओ एडिट करायची.
निरोप घ्यायची
<laughs> ऑलमोस्ट आताचे किती वाजलेत?
आणि झोपायची.
एक वाजले असतील ना?
आता एक वाजलाय, एकला दहा मिनिटं आहे.
अजून देखील तयारी चालूच आहे, कामं पण चालू आहेत साई सेवकांची. आता आपला भाऊ गेले किती दिवसापासून तो आहेस रे इथे?
दहा दिवस झाले.
दहा दिवस झाले. हा डेली येतो कामावरून आणि ते काम करतो, सेवा करतो रोशन.
मी सेवा देतो. जशी ती द्यायची सेवा तिकडची, कुठली ती गणपतीची.
आणि आता तर रात्रीचे एक वाजले ऑलमोस्ट, अजून देखील काम चालूच आहे. आणि आपण इथूनच निरोप घेऊया, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा भावांनो. बोला ओम साईराम, जय साईनाथ.
जय साईनाथ.
चला बाय बाय.